बी एस फोरच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या वाढ जयंतीनिमित्त आपण सर्व लोक इथे झालेलो आहोत, एक एकत्रित झालेलो आहोत. आज आमच्यामध्ये प्राध्यापक ॲडव्होकेट ॲड प्राध्यापक कवाडे सर, जोगेंद्र कवाडे सर आमच्याचमध्ये आहेत, माजी मेंबर ऑफ पार्लिमेंट आणि माजी एम एल सी. आज आम्ही डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचा जो काळ होता आणि जो बाबासाहेबांसोबत जो संवाद होता, स्पेशली तीनशे चाळीस कलमाच्या बाबतीत, त्या बाबतीत बाबासाहेबांच्याबद्दल जी काही छोटीशी आठवण सर्वीकडे ओबीसी लोकांमध्ये जी आहे ती आठवण मला वाटते कवाडे सरांना निश्चितच असेल. त्या बाबतीत आपण कवाडे सरांचे दोन मिनिटात आपण एक मिनिटात आपण त्यांचा त्यांचे हे विचारू विचार विचारून घेऊ.
देशाचे पहिले कृषी मंत्री भाऊसाहेब डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची आज जयंती आहे. समस्त आंबेडकरी समाज, बहुजन समाज, ओबीसी समाज, पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं देशाचे कृषी क्रांतीरत्न, देशाचे पहिले कृषी मंत्री भाऊसाहेब डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या चरणी अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्व भीमसैनिकांच्या उपस्थित झालेलो आहोत. बहुजन सौरभचे संपादक डॉक्टर सिद्धार्थ कांबळे, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे नागपूर शहराचे अध्यक्ष कैलासजी बोंबले, राष्ट्रीय मजदूर सेनेचे नेते बाळूमामा कोसमकर, दलित मुक्ती सेनेचे नेते अजय चव्हाण, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे नेते दिलीप पाटील, अरुण साखरकर, पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या महिला आघाडीच्या नेत्या, रमाई ब्रिगेडच्या नेत्या सुधाताई मस्के, अनिता अनिताताई थूल, सुरेखा भगत, आमचे भीमरावजी कळमकर, मनोज थूल, आमचे मनोजभाई बहुजन समाजाचे नेते, आणखी कोण आहे? प्रणय, आमचे युवा नेते प्रणय हाडके, आम्ही सर्व भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांना त्यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी त्यांच्या पवित्र मूर्तीपुढे आम्ही उभे आहोत. देशामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जी आंदोलनं झाली, जातीवाद मिटवण्याची, जाती हटवण्याची, विषमता नष्ट करण्याची, त्यामध्ये बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये भाऊसाहेब देशमुखांनी मोठं काम केलं. बाबासाहेब आंबेडकरचा स्वतंत्र मजूर पक्ष होता, त्या स्वतंत्र मजूर पक्षाच्या वतीनं भाऊसाहेबांनी बाबासाहेबांच्या नेतृत्वात निवडणूक लढवली अमरावतीमधून, ते आमदारही झालेत. अनेक सत्याग्रह बाबासाहेबांच्या चळवळीत राहून त्यांनी अमरावतीमध्ये केले. अंबाबाईचं अमरावतीचं देवस्थानाचा प्रवेशचा सत्याग्रह असेल आणि दलित, आदिवासी, बहुजन, शेतकरी, कष्टकरी, बहुजन समाजाच्या उद्धारासाठी भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी मोठं काम केलं. देशामध्ये कृषी क्रांती घडवण्यामध्ये देशाचे पहिले कृषी मंत्री म्हणून त्यांचं मोठं योगदान आहे. आम्ही कधी देश कधी विसरू शकत नाही. बहुजन समाजाचं नेतृत्व करताना त्यांनी देशातील तमाम ओबीसी समाजाला देखील आरक्षणाचा अधिकार मिळावा यासाठी त्यांची मोठी भूमिका होती. त्या दृष्टिकोनातून संविधान तयार करत असताना बाबासाहेबांच्या निवासस्थानी बाबासाहेब संविधान तयार करत असताना गेले असताना भाऊसाहेब बाबासाहेबांना भेटण्यासाठी गेले आणि आमच्या ओबीसी समाजाचं आरक्षणामध्ये काय स्थान असेल ही चौकशी करण्यासाठी गेलेत. बाबासाहेबांनी त्यांचा आपण थोडा वेळ बसा, मी जरा येतो आत जाऊन. टेबलावर सर्व कागद पडलेलेच होते. ते पाहता पाहता भाऊसाहेब देशमुखांच्या लक्षात आलं की बाबासाहेबांनी संविधानाच्या तीनशे चाळीसच्या कलमामध्ये आधीच, म्हणजे भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी सांगण्याच्या आधीच ओबीसी समाजाच्या आरक्षणाची तरतूद राज्यघटनेच्या तीनशे चाळीस कलमात करून ठेवली होती. हे पाहून भाऊसाहेबांना अतिशय आनंद झाला. त्यांनी बाबासाहेबांना घट्ट मिठी मारली आणि सांगितलं की बाबासाहेब, डॉक्टर साहेब, आम्ही न सांगता देखील या देशातील तमाम ओबीसी समाजाचं भलं व्हावं यासाठी आपण जी स्वतः पुढाकार घेऊन जी तरतूद केली त्याबद्दल देशाचा तमाम बहुजन समाज, ओबीसी समाज आपला सदस्य ऋणी आहे, हे भाऊसाहेब डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी बाबासाहेबांना सांगितलं. ही जीवाशिवाची मैत्री ज्याला आपण म्हणतो, चळवळीमध्ये महात्मा ज्योतिबा फुले असतील, राजर्षी शाहू, छत्रपती शाहू महाराज असतील आणि बाबासाहेब असतील, यांच्या वैचारिक वारसा घेऊन बाबासाहेब भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी बाबासाहेबांना शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, देशाला मंत्र बाबासाहेबांनी दिला. आणि त्यामुळे भाऊसाहेबांनी स्वतःच्या नेतृत्वामध्ये अनेक शिक्षण संस्था संपूर्ण विदर्भात निर्माण केल्या. श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून विदर्भाच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये शिक्षणाचा मोठा प्रचार ओबीसी, दलित, आदिवासी, बहुजन समाज करण्याचं मोठं काम भाऊसाहेबांनी केलं. ते केवळ कृषीमंत्री होते, शिक्षण महर्षी देखील होते. तेव्हा शिक्षण महर्षी म्हणून त्यांनी जे अलौकिक अशा प्रकारचं काम केलं त्याबद्दल हा देश, हा महाराष्ट्र, हा विदर्भ त्याला का म्हणजे विदर्भाचा सुपुत्र देशाला दिशा देणारा विदर्भाचा भाऊसाहेब पंजाब देश देशमुखांसारखा विदर्भाचा सुपुत्र, देशातील तमाम शेतकऱ्यांचं दुःख उराशी बाळगून त्यांना न्याय देण्यासाठी जी कृषी क्रांती त्यांना केली त्यांनी केली, त्याबद्दल या देशातील शेतकरी समाज हा निश्चितपणे त्यांच्या ऋणात राहील असा मला विश्वास वाटतो. आज भाऊसाहेबांची जयंती आहे. जयंतीच्या निमित्तानं तमाम आंबेडकरी समाजाच्या वतीनं, बहुजन समाजाच्या वतीनं, ओबीसी समाजाच्या वतीनं, तमाम देशातील तमाम जनतेच्या वतीनं भाऊसाहेब डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना शतशः अभिवादन करतो. धन्यवाद. जय भीम, जय भाऊसाहेब पंजाबराव देशमुख.
पंजाबराव देशमुखांबद्दल ज्या आठवणी आम्हाला करून दिलेल्या आहेत, आज निश्चितच ज्या जिकडे तिकडे जे वारं चाललेलं आहे रिझर्वेशनचं आणि त्या बाबतीत ओबीसी समाजाला.